शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हिवाळ्यामध्ये गुलछडीचे उत्पादन आहे, उत्पादन पूर्णपणे घटलं जातं आणि बरेच शेतकरी फोन करून विचारतायत की बाबा <clears throat> गुलछडीचा माल निघत नाही, कळीची साईज होत नाही किंवा टेम्परेचर अपडाऊन झाल्यामुळं म्हणावा असा gulchadi फुटवा येत नाही. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहोत ती चर्चा करणार की बाबा हिवाळ्यामध्ये जे उत्पादन का निघत नाही किंवा फुटव्यांची संख्या गुलछडीला का मेंटेन होत नाही किंवा कळीची साईज बारीक का निघते किंवा <clears throat> थंडीमध्ये गुलछडीमध्ये किंवा निशिगंधामध्ये खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्याला कोणकोणत्या फवारण्या केल्या पाहिजेत, उत्पादन कमी निघण्याची कारणे कोणती आहेत, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, <clears throat> थंडीमध्ये गुलछडीमध्ये फुटव्यांची संख्या कमी होणे किंवा कळीची साईज बारीक पडणे किंवा फुटवेच न निघणे अशा अनेक समस्या महाराष्ट्रातील गुलछडी उत्पादक किंवा निशिगंधा उत्पादक शेतकऱ्यांना आता भेडसावू लागले. आणि थंडीमध्ये काय होतं की जे बाजार आहे हे बाजारभाव भरपूर असतात पण उत्पादन भेटत नाही, म्हणावं असं शेतकऱ्यांना उत्पादन भेटत नाही, फुटव्यांची संख्या व्यवस्थित मेंटेन होत नाही. अशा वेळी शेतकरी दुधा मनस्थितीमध्ये असतो, त्याला किती वेळा खत सोडलं तर त्याला फुटवे तेवढे मेंटेन होत नाहीत. शेतकरी मित्रांनो, जी कारण आहे ते महत्त्वाचं कारण की बाबा तुमचा जमिनीचा प्रकार कसा आहे. काही काही शेतकऱ्यांच्या जमिनी तांबड्या जमिनी आहेत, काही शेतकऱ्यांच्या <clears throat> काळ्या आहेत आणि काही शेतकऱ्यांच्या एकदम मुरमाड जमिनी आहेत. शेतकरी मित्रांनो, काय होतं की थंडीमध्ये जो फॉस्फरस अपटेकिंग आहे, म्हणजे त्याला आपण थोडक्यात स्फुरद म्हणतो, तर स्फुरद अपटेकिंग हा थंडीमध्ये खूप कमी होत असतो, त्यामुळे फुटव्यांची संख्या आपल्याला मेंटेन करणं खूप जिकिरीचं जातं. मग बऱ्याच वेळा काय होतं, बरेच शेतकरी विचारतात की बाबा फॉस्फरस अपटेकिंग होत नाही, मग त्यासाठी काय करायचं. शेतकरी मित्रांनो, काय होतं की तुमचा जमिनीचा प्रकार कसा आहे त्याच्यावर तुमचं फुटव्यांची संख्या थंडीमध्ये ठरत असते. आता काय होतं, काळ्या जमिनीमध्ये बरेचसे शेतकरी काय करतात, पाणी व्यवस्थापन, मी बऱ्याच बऱ्याच वेळा जे व्हिडिओ बनवलेत गुलछडीमध्ये, तर पाणी व्यवस्थापन हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे तुमचं पाणी व्यवस्थापन कंदवर्गीय पिकाला ज्यावेळेस तुम्ही करताय त्यावेळेस वापसा कंडिशन दरवेळेस चेक करणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी काय करतात, वापसा कंडिशन चेक करत नाही आणि मग त्याचा परिणाम असा होतो की तुम्ही जमिनीला श्वासच घेऊन देत नाही. हलक्या जमिनीमध्ये काय होतं की थंडीमध्ये थोडासा माल सापडतोय, पण काळ्या जमिनीमध्ये काय होतं की पाणी भरपूर दिल्यामुळं खाली चिखल होतोय आणि मातीच्या कणामध्ये जर पोकळी तयार नाही झाली, जर मातीमधून जर ऑक्सिजन वर बाहेर निघाला नाही तर तुम्हाला <clears throat> व्यवस्थित त्याचं चयापचयाची जी क्रिया आहे तर ती व्यवस्थित होत नाही झाडामध्ये आणि मग परिणाम असा होतो की त्याला फुटे व्यवस्थित भेटत नाही आणि फुटे व्यवस्थित नाही भेटलं आणि व्यवस्थित जर झाडाने अन्नद्रव्ये उचलली नाहीत तर कळी बारीक होत असते. तर शेतकरी मित्रांनो काय होतं की मी मगाशी सांगितलं की जो फॉस्फरस आहे हा थंडीमध्ये फॉस्फरस अपटेकिंग होत नाही. मग अशा वेळी काय करायचं, जे ज्यावेळेस तुम्ही खतं देताय तर खतं देत असताना प्रत्येक वेळेस जमिनीमधली वापसा कंडिशन चेक करणं गरजेचं आहे. जर वापसा ठेवला तरच फॉस्फरस जास्त करून तुमचा अपटेक होईल. दुसरी गोष्ट phosphate solubilising bacteria PSB आपण त्याला म्हणतो, तर ते सोडणं त्याला गरजेचं आहे. जर ते सोडत असताना तुम्ही एकरी 1 लिटर तो सोडू शकता. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, थंडीमध्ये तुम्ही मायक्रोरायझाचा वापर करा. मायक्रोरायझा काय काम करतं की बाबा जे तुम्ही न्यूट्रिएंट देताय, जो तुम्ही नायट्रोजन देताय, फॉस्फरस देताय, पोटॅश देताय, जास्त करून स्फुरद हा मायक्रोरायझा झाडाला जास्त करून उपलब्ध करून देत असतो. त्यामुळं थंडीमध्ये मायक्रोरायझा हा महिन्यातून एकदा तरी गुलछडी पिकाला गेला पाहिजे. दुसरी गोष्ट, खत व्यवस्थापन करताना शेतकरी बरेचसे काही चुका करतात किंवा ज्यावेळेस खत व्यवस्थापन करतात थंडीमध्ये काय करा, झाडाला जास्त करून स्फुरदयुक्त जास्त ग्रेड द्या. म्हणजे ज्या ग्रेडमध्ये फॉस्फरस जास्त आहे त्या ग्रेड ड्रिपनी खालनं द्या. त्यामध्ये तुमचा 1261 असेल, 1448 असेल किंवा मार्केटमध्ये ज्या नवीन ग्रेड आली की फर्टिस कंपनीची जटॉलची 1144 11, म्हणजे मार्केटमध्ये भरपूर ज्या ग्रेड उपलब्ध आहे, जशी तुमच्याकडे उपलब्धता आहे खतांची, तसं तुम्ही त्याला ड्रिपने जी वॉटर सोल्युबल खतं आहेत हे खतं आलटून पालटून देत राहा. आणि तुम्ही जर किती जरी खतं दिली आणि खाली जर वापसा नसेल तर झाड ते न्यूट्रिएंट अपटेक करणार नाही. आणि मग परिणाम असो की बरेच शेतकरी फोन करून विचारतात की बाबा थंडीमध्ये कळीची जी कळी आहे, कळी बारीक पडलेली आहे किंवा फुटव्यांची संख्या व्यवस्थित मेंटेन होत नाही, पातींची संख्या शेतकऱ्यांना गुलछडी पिकामध्ये व्यवस्थित मेंटेन होत नाही. शेतकरी मित्रांनो काय होतं, आता टेम्परेचर जर तुम्ही पाहिलं तर दिवसाचं टेम्परेचर 20-25 पर्यंत जातंय आणि रात्रीचं टेम्परेचर अगदी 10च्या आत येते. म्हणजे गुलछडी पिकाला 15च्या वर कमीत कमी टेम्परेचर पाहिजे. म्हणजे तुमचं जर उत्पादन तुम्हाला व्यवस्थित काढायचं असेल तर रात्रीचं टेम्परेचर 15 डिग्रीच्या वर पाहिजे आणि दिवसाचं टेम्परेचर 30 पर्यंत सफिशियंट आहे, 25-30 पर्यंत. पण टेम्परेचर कमी झाल्यामुळे काय होतं की झाडामध्ये स्ट्रेस येतोय. म्हणजे स्ट्रेस कंडिशन जसं <clears throat> कधी कधी काय होतं, तुम्हाला माणसाचं गणित सांगतो की बाबा पावसाळा संपून जर हिवाळा लागला, अचानक वातावरणामध्ये बदल झाला की बरेचसे <clears throat> जी माणसं आहेत ते आजारी पडत असतात. का? किंवा पावसाळा संपून हिवाळ्यामध्ये ज्यावेळेस <clears throat> चालू होतो ऋतू त्यावेळेस टेम्परेचर अगदी कमी झालेलं असतं आणि पावसाळ्याचं जे हवामान असतं वेगळं असतं, हिवाळ्यामध्ये वेगळं असल्यामुळं एकदम बॉडीवर स्ट्रेस येतो आणि बरेचसे लोक आजारी पडतात. सेम झाडाचे तसंच आहे, एकदा टेम्परेचर तुमचं डाऊन झालं झाडामध्ये स्ट्रेस येतो आणि एकदा स्ट्रेस आला त्या ट्रेसमधनं बाहेर काढण्यासाठी मार्केटमध्ये बरीचशी औषधं उपलब्ध आहेत, जे ट्रेस कंडिशनला काम करतात. त्यामध्ये तुम्ही ॲटॉनिकचा स्प्रे करू शकता, त्यामध्ये तुमचं <clears throat> green मिरॅकलचा स्प्रे करू शकता, ट्रेस स्प्रे जिओ लॅबचं, म्हणजे मार्केटमध्ये भरपूर औषधं उपलब्ध आहे. त्या तुम्ही आलटून पालटून जरी फवारण्या केला आणि झाडातला थोडा ट्रेस कमी केला पानावरनं स्प्रे मार्फत, तरी तुम्हाला कळीची साईज चांगली भेटणार आहे, फुटव्यांची संख्या व्यवस्थित मेंटेन होणार आहे. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करत असताना त्यामध्ये सल्फरचा वगैरे वापर करू शकता. थंडीमध्ये काय होतं की <clears throat> खाली टेम्परेचर सुद्धा डाऊन झालेलं असतं पूर्ण, मातीमध्ये पाणी सोडत असता त्यावेळेस तुम्ही सल्फरचा वापर करू शकता. 90% सल्फर एकरी 3 किलो तुम्ही सल्फर सोडू शकता, जेणेकरून काय होईल, सल्फर न्यूट्रिएंट म्हणून सुद्धा काम करेल. आणि दुसरी गोष्ट <clears throat> थोडासा हीट तयार करतं खाली जमिनीमध्ये, त्यामुळं जे न्यूट्रिएंट आहेत, न्यूट्रिएंट झाडाला स्पीडनी लागू होतात. त्यामुळं तुम्ही महिन्यातून एकदा तरी त्याला सल्फरचा वापर करा. दुसरी गोष्ट, खत व्यवस्थापन करत असताना आलटून पालटून व जे वॉटर सोल्युबल खतं आहेत, मी भरपूर व्हिडिओ त्याच्यावर बनवले की बाबा कोणती वॉटर सोल्युबल खतं फुटव्यासाठी द्यायची, कोणती साईजसाठी द्यायची, कोणती फवारणीमध्ये वापरायची, सगळं मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. पण आजचा जो विषय घेतला होता की बाबा हिवाळ्यामध्ये जो प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येत आहेत, तर हिवाळ्यामध्ये मेजरली प्रॉब्लेम हे तुमचं वातावरणामुळे येत असतात. म्हणजे आता टेम्परेचर डाऊन झालं की तुमचं गुलछडीचंच नाही तर तुमचा गुलाब असेल, आस्टर असेल, झेंडू असेल, शेवंती असेल, सर्वच फुलपिकामध्ये उत्पादन हे 30-40% घटत असतं. कारण का रात्रीचं टेम्परेचर डाऊन झाल्यामुळं आणि दिवसा टेम्परेचर थोडंसं डाऊन झाल्यामुळं की सारखी तफावत जाणवते. आणि एकदा गारठा झाला, थंडी वाढली की आपोआपच तुमचं जे आपण उत्पादन म्हणतोय उत्पादनामध्ये घट येत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शेवटी <clears throat> climate आपल्या हातामध्ये नाही, शेवटी निसर्ग येतो. पण तुमचं व्यवस्थापन करणं, फवारण्या करणं, खतं सोडणे आपल्या हातामध्ये, उत्पादन वाढीसाठी आपण प्रयत्न करणे आपल्या हातामध्ये. त्यामुळं गुलछडी पिकामध्ये <clears throat> त्याचं व्यवस्थित त्याचं मॅनेजमेंट करा आणि जे वॉटर सोल्युबल खतं येत आहे टप्प्याटप्प्याने द्या. वापसा कंडिशन परफेक्टली त्याला चेक करा, वापसा कंडिशन जमिनीमध्ये आहे का. थंडीमध्ये मूळकूज भरपूर जाणवते, बरेच शेतकरी पाणी सोडतात आणि टेम्परेचर जास्त कमी असल्यामुळं काय होतं की झाडामधनं बाष्पीभवन कमी होतं आणि झाडाची पाण्याची रिक्वायरमेंट आहे, पाण्याची रिक्वायरमेंट कमी आहे, त्यामुळे बरेच शेतकरी पाणी भरपूर सोडतात, मूळकूज होते. मूळकूज तुम्ही खालनं औषध देऊ शकता. काही गुलछांमध्ये निमॅटोडचा प्रादुर्भाव आहे, बरेच शेतकरी भरपूर खतं सोडून स्वतः त्याला फुटवे येत नाही. <clears throat> ते जे कंद आहेत ते कंद उपटा आणि पाणी स्वच्छ धुवा, त्याला मुळाला गाठीत का चेक करा, त्याला पांढऱ्या मुळांची संख्या किती हे सुद्धा तुम्ही बरेच शेतकरी चेक करत नाही. त्यामुळं नुसता खतं सोडतो पण कंदावर खाली काम करत नाही. शेतकरी मित्रांनो, त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करा. मूळकुजीचे औषध मी सांगितलेले, रोको असेल, ॲलेट असेल, ह्युमिक ॲसिड खालण्या द्या, मायक्रोचा वापर करा मुळवाढीसाठी. आणि शेतकरी मित्रांनो, गुलछडी पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.